जुनी जर माणसं तिथं आली तर माझा हा फॉर्म तिथं शंभर टक्के राहणार म्हणजे राहणारच, म्हणून ही निवडणूक लढवणार आहे. फार मोठं दुःख होत आहे, ज्या ठिकाणी सोन्याचा धूर निघत होता तिथं आज कोळसा झालेला आहे. हे शेवट कामगारांची चुकी नाहीये. काही चेअरमन, काही डायरेक्टर असे म्हणायचे की कारखाना हा कामगारांच्यामुळे बंद झाला. खरा कारखाना हा कामगारांच वाचवला नाही, हे तुम्ही छात ठोक छाती ठोकपणे सांगतोय. पन्नास ते साठ टक्के हा मटेरियल संपूर्ण चोरी गेला. चार वॉचमॅन गेटवर बसायचे, मागे मागे चोरी व्हायच्या. आज रोजी कारखान्यामध्ये सोन्याचा धूर निघत होता, आज सगळ्या तिथं कोळसा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी तसं पाहिलं तर कामगारांची फार मोठी पुण्य आहे.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. मी ज्ञानेश्वर पाटेकर. Yashwant Sahakari Sakhar Karkhana थेऊर याची निवडणुकीची सध्या धामधूम सुरू असून वसंत भाऊ शेवाळे शेवाळवाडीचे माजी सरपंच यांनी निवडणुकीचा अर्ज दाखल केलेला आहे. तर काय सांगाल भाऊ, तुम्हाला का निवडणूक लढवावीशी वाटली?
याच्यामध्ये असं आहे की त्या कारखान्याचा मी एक कामगार पण आहे आणि त्या कारखान्याचा एक सभासद पण आहे. आणि ह्या पुणे जिल्ह्याचे भाग्यविधाते कैलासवासी अण्णासाहेब मगर ह्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्थापन केली. त्याप्रमाणे पुणे जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड स्थापन केली. आणि तिसरी जी संस्था आहे, ज्या संस्थेचा मी काल उमेदवार अर्ज दाखल केला, ते यशवंत सहकारी साखर कारखाना हे थेऊरच्या मा माळरानावरती कैलासवासी अण्णासाहेब मगरांनी चांगल्या पद्धतीनं स्थापन केले की ह्या भागातला शेतकरी, ह्या भागातला माझा गरीब कुटुंबातला एक एखादा मुलगा ह्या कारखान्यामध्ये कामाला लागावा, त्याची उन्नती व्हावं म्हणून अण्णासाहेब मगरांनी त्या काळामध्ये माझे वडील आजोबा सांगायचे की त्या काळामध्ये फार नाजूक परिस्थिती होती आणि स्वतः अण्णासाहेब मगर हे खंदील घेऊन आमच्या गावी यायचे. आजोबा माझे वडील सांगायचे त्यावेळेस शेअर्स त्यांनी त्यावेळेस त्या शेतकऱ्याकडून शेअर्स जमा केले त्यावेळेस. परंतु त्या काळामध्ये कुठल्या बँकेची सुविधा नव्हती, काही नव्हती. त्या काळात तगाई म्हणून एक प्रकार असायचा, तगाई घ्यायची, त्याचे पैसे घ्यायचे, शेअर्स ते कारखान्याचे शेअर घ्यायचे. असं करत करत जवळजवळ अण्णासाहेब वगैरे त्यांच्याबरोबर कैलासवासी शिवाजीराव घुले यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याला सहकार्य केलं. म्हणून थेऊरच्या माळावरती ह्या ठिकाणी यशवंत सहकारी साखर कारखाना चांगल्या पद्धतीने डोलत होता, उभा राहिला होता. आणि मी ज्यावेळेस कामाला लागलो त्यावेळेस मला वाटतं ब्याऐंशी चौऱ्याऐंशीला मी त्या कारखान्यावरती कामाला लागलो त्यावेळेस खरं त्या कारखान्यात सोन्याचा धूर निघत होता. आज जर पाहिलं दोन हजार अकरापासून तर आजपर्यंत कारखाना बंद आहे, जवळजवळ बारा वर्ष आला बंद आहे कारखाना. आणि बारा वर्ष आज कारखान्यावर जर गेलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा माझ्यासारख्या सभासदाला, माझ्यासारख्या कामगाराला फार मोठं दुःख होत आहे. ज्या ठिकाणी सोन्याचा धूर निघत होता तिथं आज कोळसा झालेला आहे. हे शेवट कामगारांची चुकी नाही आहे. काही चेअरमन, काही डायरेक्टर असे म्हणायचे की कारखाना हा कामगारांच्यामुळे बंद झाला, परंतु त्यांच्या नियोजन चुकीच्या नियोजनामुळे हा कारखाना बंद झाला आहे. म्हणून ही निवडणूक लढवीत आहे. आणि मला अत्यंत त्या निवडणुकीसाठी मला कुठलं काय करायचं नाही तिथं, परंतु कारखान्याच्या उभारणीसाठी किंवा परत कारखाना सुरू करण्यासाठी मला ह्या निवडणूक उभीच म्हणजे लढावंच लागणार आहे, ही मी ह्या ठिकाणी आज माझं मनोगत व्यक्त करतो. कारण दोन हजार अकरा साली ज्यावेळेस कारखान्यावरती कर्ज काहीच नव्हतं, दोन हजार अकरामध्ये मला वाटतं चाळीस पन्नास कोटी कर्ज होतं, ते सहज कर्ज एखाद्या बँकेतून घेतलं असतं, सहज कारखाना चालू असता. पण मानसिकता त्या काळात जे जे बोर्ड होत्या ते मानसिकता नव्हती, म्हणून त्या ठिकाणी दोन हजार अकराला त्या ठिकाणी प्रशासक आले. प्रशासनाच्या अगोदर त्या ठिकाणी राज्य सहकारी बँकेचे अधिकारी जप्तीसाठी नोटीस चिटकवले. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब काळे, मी असेल त्या संघटनेमध्ये, आमचे अधिक पदाधिकारी असतील, आमचे कामगार असतील, तेव्हा त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली की बाबा ह्या ठिकाणी नोटीस लावू नका, नोटीस लावता हे शेतकऱ्यांचं वाटोळ होईल, कामगारांचं वाटोळ होईल, आमची विनंती होती आज नोटीस लावू नका. पण ते कामगार ते अधिकारी त्यांना जे वरून राज्य शासनाचा केंद्र शासनाचा दबाव असल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी नोटीस लावायचा प्रयत्न केला. परंतु आम्ही आदरणीय तात्यासाहेब काळेंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कामगारांनी एक आम्ही हाणून पाडलं. ज्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी जर नोटीस चिटकून दिली असती, नोटीस लावली असती तर हा कारखाना दोन हजार अकरा सालीच त्याचा निलाव झाला असता, कुणी घेतला असता, काय घेतला असता, हे सगळ्या महाराष्ट्राला किंवा सगळ्या या ठिकाणी पुणे जिल्ह्यातले किंवा हवेली तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, जवळजवळ आमच्या यशवंत दिवसात झरणेश्वर झाला असता असं म्हणलं तर वावगं होणार नाही. परंतु कामगारांची फार मोठी पुण्य आहे. जे संचालक बोर्ड म्हणजे चेअरमन होते, कामगार वाटू गेलं, खरा कारखाना हा कामगारांच वाचवला नाही हे तुम्ही छात ठोक छाती ठोकपणे सांगतोय. म्हणून आजची प्रक्रिया, इलेक्शनची प्रक्रिया ही संपूर्ण लागलेली ही कामगारांची पुण्य आहे. आता दोन हजार अकरामध्येच हे कारखाना बंद झाला असता किंवा निलाव गेला असता, कारखाना आज सभासदांच्या हातात नसता राहिला. म्हणून या ठिकाणी दोन अकराला ज्यावेळेस बी जी देशमुख साहेब त्या ठिकाणी प्रशासन आले, त्यांनी अकरा आमचे जे काही कामगार परमनंट होते ते अकरा ते सतरापर्यंत तिथं काम करत होते. त्या पाच सहा वर्षामध्ये आमच्या कारखान्यात एकही नट बोल्ट चोरी गेला नाही, एकही नट बोल्ट चोरी गेला नाही. परंतु ज्यावेळेस अकरा दोन हजार सतराला आमच्या कामगाराला सेवानिवृत्त केलं, अध्यक्षाला न सांगता, आमच्या संघटनेला न सांगता फार मोठा निर्णय या ठिकाणी देशमुख सांगितला. आणि सतरा नंतर ज्यावेळेस आमचे कामगार सेवानिवृत्त गेले, संपूर्ण आमचे कामगार घरी राहिले, तेव्हापासून कारखान्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के हा मटेरियल संपूर्ण चोरी गेला. चार वॉचमॅन गेटवर बसायचे, मागे मात्र चोरी व्हायच्या. आज रोजी कारखान्यामध्ये सोन्या दूर निघत होता, आज सगळ्या तिथं कोळसा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी तसं पाहिलं तर कामगारांची फार मोठी पुण्य आहे. आणि दोन हजार अकरा साली ज्यावेळेस नोटीस आम्ही चिटकून दिली नाही त्यावेळेस त्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी आमच्यावरती तिसरे त्रेपन्न हा गुन्हा दाखल केला होता. त्याचा सकाळी मी असं संघटने आमचे पदाधिकारी असतील तर दोनशे त्रेपन्न तीनशे त्रेपन्न हा गुन्हा जी आहे त्याच्यामध्ये सहा महिने अजिबात तुम्ही जामिनाला तुम्हाला अर्ज करायला पुढे वाव नसतो, त्याच्यानंतर तुम्हाला कमी कमी दोन वर्षे सजा असते. पण एवढंच सुद्धा आम्ही आमच्या समाजासाठी कामगारासाठी आम्ही त्या पत्करलं, ते आम्ही आमच्या खांद्यावर घेतलं संपूर्ण, काय होईल ते होईल. कारण हा एकवीस हजार सभासद हवेली तालुक्यामध्ये आहे, त्याचा संपूर्ण संसार ह्याच्यावरती संपूर्ण त्या कारखान्यावर चालू होता. आणि छोटे छोटे उद्योगधंदे असतील, छोटे व्यापारी असतील, संपूर्ण हवेली तालुक्याचा गाडा किंवा पूर्व हवेलीचा गाडा, हडपपासूनच्या पूर्व हवेलीचा गाडा आहे, उरुळी कांचनपर्यंत अख्ख्या परिसरामध्ये संपूर्ण ह्या कारखान्यावरती अवल अवलंबून होता. म्हणून हे कारखाना मला इलेक्शन लढणे फार गरजेचे आहे. मला जाऊन तिथं चांगल्या पद्धतीने ज्याप्रमाणे मी नऊ दहा वर्ष संघटनेमध्ये काम केलं त्याच पद्धतीनं गावगाड्यासह मी चांगल्या पद्धतीने काम केलं. संघटनेचा राजकीय संघटनेमध्ये व सामाजिक संघटनेमध्ये चांगलं काम करतोय. मला हा कारखाना परत एकदा सौंदर्य त्या कारखान्याच पाहिजे. जे अण्णा साहेबांनी ते रोपटं लावले त्याचा वृक्ष झाला, पण काही लोकांनी त्याच्या फांद्याच जवळजवळ तोडून टाकलेले आहेत. म्हणून परत मला त्या वृक्षवृक्षाला परत पाणी घालून, खत पाणी घालून निवडून घालल्यानंतर मी शंभर टक्के निवडून आम्हाला खात्री आहे. कारण मी आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, संघटनेमध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि लोकांच्या मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने माझा वावर असल्यामुळं किंवा संपर्क असल्यामुळं लोकांनी काय निर्णय घेतला तर ते मला मान्य राहील. पण तर माझी एक विनंती आहे, जवळजवळ आता ना अडीचशे तीनशे फॉर्म गेलेले आहेत, एक सहा गट आहेत आणि सोसायटी गटामध्ये किंवा महिला जवळजवळ अडीचशे तीनशे फॉर्म गेलेले आहेत. माझे सगळं ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेले असेल, उद्याच आपल्या फादर बॉडी म्हणली तर सुकन्या कमिटीचं काय म्हटली तर माघारी घ्या, तिथेच कारखान्याच्या हितासाठी माझा कार्यकर्ता, मी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रथम कारखान्याच्या हितासाठी प्रथम माघारी घेईल आणि कारखाना कसा चालू करता येईल किंवा ह्या एकवीस हजार सभासदांचं कसं भवितव्य त्याच्यावर अवलंबून राहील ह्याच्यासाठी मी सुद्धा पहिला माझा फॉर्म माघारी घेईन. परंतु चुकीचं जर बोर्ड तिथं आलं, जुनी जर माणसं तिथं आली तर माझा हा फॉर्म तिथं शंभर टक्के राहणार म्हणजे राहणारच. म्हणून ही निवडणूक लढवणार आहे.
तुम्ही निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलाय, तुमची यानंतर पुढची दिशा काय असेल?
आता मी जर कालच्यालाच मी स्वतःच पाहिलं तर संघटनेमध्ये आठ नऊ वर्ष काम करत होतो. बत्तीस वर्ष मी माझा डबा तिथं खाल्लेला आहे आणि डबा खाऊन सुद्धा मी चांगल्या पद्धतीने संघटनेत काम केलं, कामगारांची चांगली कामं केली. आणि आता जी मला निवडणूक लढवायची आहे ते केवळ कारखान्याचे रस गेलेला आहे. शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय अशोक बापू पवार, आमच्या संघटनेचे अध्यक्ष तात्या सकाळी देशाचे आदरणीय नेते शरद चंद्रजी पवार साहेब यांनी चांगल्या पद्धतीनं मुंबईमध्ये त्या ठिकाणी साखर भवन आहे त्या ठिकाणी मिटिंग घेऊन त्यांच्या कार्यकालखंडामध्ये जे पी एम आर डी आहे, पी एम आर डीला संपूर्ण एकशे दहा एकर यशवंत थेऊरची जमीन द्यायची, चांगल्या पद्धतीने रेट घ्यायचा, त्याचा बाजारभाव असेल त्या ज्या ठिकाणी त्या हवेली तालुक्याच्या शेजारी काय बाजार चालला असेल यशवंत थेऊरच्या कारखान्याच्या परिसरामध्ये त्याप्रमाणे त्याचा रेट घ्यायचा आणि स्वच्छ कारभार म्हणजे स्वच्छ व्यवहार करायचा आणि चांगल्या पद्धतीनं यशवंत थेऊरला चांगल्या पद्धतीनं पी एम आर डीकडून पैसे मिळवून द्यायचे. आणि जो कारखाना आता जे मगाशी सांगितल्याप्रमाणे जो सोन्याचा धूर निघत होता त्याचा संपूर्ण कारखान्याचा कोळसा झालेला आहे. कारखान्यामध्ये आता कुठलाच पार्ट राहिलेला नाही, संपूर्ण कारखाना जवळजवळ पन्नास साठ टक्के चोरी गेलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी नवीन कारखाना उपयोग करायला दोन अडीच दोन ते अडीच हजार टनी कारखाना ओपन केल्याशिवाय किंवा इन्थुलॉन केल्याशिवाय शेतकऱ्याला श्वास भविष्यामध्ये चांगला त्या ठिकाणी रेट मिळणार नाही. कारण साखर कारखान्यामध्ये अत्यंत स्पर्धा झाली आहे आणि माझा एकवीस हजार सभासद आहे माझ्या हवेली तालुक्यातला, ते बाकीच्या तालुक्यामध्ये ऊस घालावा लागतो, नाही त्याच्या पाया पडावं लागतं, मग गुऱ्हाळाच्या पाया पडावं, कधी पेमेंट येतं कधी पेमेंट मिळत नाही. अठरा वीस वीस बावीस बावीस वर्षाचा ऊस होतो. अत्यंत शेतकरी हा रडकुंडी आलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी कारखाना यशवंत थेऊरच्या माळावरती पुन्हा एकदा चालू होणं फार गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी पवार साहेबांनी त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतला होता, पी एम आर डीला यशवंतची जमीन देऊन एकशे दहा एकर जमीन देऊन आणि चांगल्या पद्धतीनं बाजारभाव मिळणार होता किंवा चांगल्या कारखान्याला पैसे मिळणार होते. परंतु दरम्यान त्या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेबजी पाटील ह्यांच्या त्या फाईल आहे, त्यावेळेस अशोक बापू पवार स्वतः आमदार साहेब त्या ठिकाणी होते, मी होतो, मी साक्षीदार आहे त्या फाईलला, किंवा आमच्या संघटनेचे अध्यक्ष त्याच्या काळी त्या सगळ्या ठिकाणी आम्ही आमची मिटिंग झाली, वकील होते, संपूर्ण सेटलमेंट किंवा कसे जमीन काय करायचं संपूर्ण फाईल ही बाळासाहेब पाटलांच्या त्यावेळेच्या सह सहकार मंत्र्यांच्या टेबलवर होती. माझी शिंदे साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, अजितदादा पवार तर आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याच ह्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांच्याच जिल्ह्यामध्ये हा कारखाना येतो, अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कारखाना चालू होता. पण दुर्दैवाने संचालक बोर्डाच्या अत्यंत गलत कारभार त्यांनी व्यवस्थित कारभार न केल्यामुळं हा कारखाना बंद पडलेला आहे, कामगारामुळे बंद पडलेला आहे, किंवा त्यांच्या चुकी ह्या आमच्या माथ्यावरती मारतात. म्हणून या ठिकाणी कारखाना चालू करणं किंवा जमीन एकशे दहा एकर जमीन अजून कोण कुठल्या जर घेत असली स संस्था सहकारी संस्था, पण त्यामध्ये स्वच्छ कारभार व्हायला पाहिजे, अजिबात आतल्या हाताने कारभार व्हायला नाही पाहिजे, आतल्या हाताने जमीन नाही विकली पाहिजे, त्याप्रमाणे संपूर्ण शेतकऱ्यांच्या समोर त्याचा निलाव व्हायला पाहिजे का विक्री व्हायला पाहिजे, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची धारणा आहे. म्हणून ह्या एकवीस हजाराच्या सभासदाच्या वतीनं, कामगाराच्या वतीनं मला ही निवडणूक लढवणं फारच गरजेचे आहे.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी आलात आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. आपणास पुढील कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.